पण काही उपयोग होत नाही, कारण हे जे राजकीय वरद असतं, लगेच कुणी काही केलं की वरून फोन येतात, खालून फोन येतात, त्यामुळे रस्ता होणं अवघड आहे. सामान्य जनता बेजार आहे, त्यांना काही जनतेचं देणं घेत नाही, कारण इथं जे आहे ते राम भरोसेच काम चालू आहे. जोपर्यंत सामान्य जनता रस्त्यावर येत नाही तोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही, हे अवघड आहे.
नक्कीच नक्कीच त्यावेळेस काय परिस्थिती?
पहिले माझं हे बघा, बघा हे कसं झालंय, पूर्ण धुळीनं आमचा माल आहे ना पूर्ण भिजून जातो, पूर्ण धुळीनं रोज धडकून धडकून परेशान, रोज पाच पाच मिनिटाला रस्तावर लागतो.
प्रशासन काय येत नाही का इकडे? अधिकारी कुणी?
कोणीच येत नाही, कोणी येत नाही, काय करीत नाही, काय नाही.
चार दिवसा चार दिवसापूर्वी एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येणार, त्यावेळेस झाडं बिडं लावण्याचे असे काही काम सुरू केलं होतं ना,
केलं होतं ते पण तसंच रखडलं.
तसंच राहिलं. मुख्यमंत्री येणार नाहीत म्हणून ते काम तसंच राहिलं. काय अण्णा काय सांगशील या ठिकाणी जी परिस्थिती निर्माण झाली आहे? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येणार होते, रस्त्याचं काम सुरू झालं, परंतु ते येणार नाहीत म्हणून पुन्हा जशाच तशी परिस्थिती, त्याच्यापेक्षा वेगळी परिस्थिती जास्त निर्माण झाली, माती पहिल्यापेक्षा जास्त रस्त्यावर आली.
निश्चितच, कारण ज्यावेळेस असं ठरलं की जीव्हीटीचा जो कार्यक्रम हाती घेतला, अत्यंत चांगला कार्यक्रम होता तो. त्या निमित्तानं तरी आम्हाला असं वाटलं होतं की सिरसाळ्याचं काहीतरी रस्त्याचं किंवा इथल्या प्रदूषणाचं
प्रमाण
प्रमाण कमी होईल आणि रस्ता चांगला होईल. त्यांनी तसं कार्यक्रम हाती घेतला होता. पण ज्यावेळेस असं कळालं की राज्याचे जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही असतील त्यांचं येणं कॅन्सल झालं, तर त्यांनी हे काम पण थांबवलं आणि जी दबलेली धूळ होती त्यांच्या त्यांनी जे काम केलं, अर्धवट काम केलं, त्या कामामुळं आणखीनच जास्त धूळ निघायला लागली आणि गाड्या तर सोडाच, पण रस्त्यानं चालणाऱ्या लोकांना सुद्धा त्या धुळीचा असा त्रास झाला की तरुण देखील असं म्हणतात की आम्हाला दम्याचा त्रास होऊ शकतो. तर आमची तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की इकडं प्रशासन तर लक्ष देत नाहीये आणि ग्रामपंचायतीचं तर तीन तेरा वाजलेलीच आहे. त्यामुळं आता असं ठरवलंय की जनतेतूनच हा रस्त्याचं काम हाती घेण्यात यावा. जी धूळ आहे ती धूळ तरी निदान जनतेनं जनतेच्या पैशातून निघणं कमी होईल आणि श्वास घ्यायला परेशानी येणार नाही.
नक्कीच आपल्यासोबत जे सामाजिक काम वारंवार करतात त्यांच्या जे काही मित्रमंडळाच्या वतीने त्यांना वेळोवेळी आवाहन केले, याआधी सुद्धा त्यांनी एक रस्ता चांगल्या प्रकारे जे विद्यार्थ्यांना त्रास होत होता येण्या जाण्यासाठी ते पावसाळ्यामध्ये भरून घेतला होता. काय अशी बाई जी आता संकल्पना या रस्त्यासाठी तुम्ही मांडणार आहात, काय संकल्पना एकंदरीत तुमचं लोकांना काय आव्हान आहे?
आपणा लोकांना इथे लोकांना एकच आव्हान आहे की मी यापूर्वी म्हणलो की लोकप्रतिनिधीच्या नादी न लागता आपले जे किरकोळ काम आहेत लोक.